एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे. एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे. एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे. एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे. एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे.
एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे. एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे. एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे. एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे. एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे.
एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे. एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे. एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे. एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे. एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे.
एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे. एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे. एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे. एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे. एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे.
एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे. एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे. एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे. एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे. एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे.
एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे. एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे. एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे. एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे. एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे.
एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे. एकाच वेळेस बऱ्याच गोष्टींच्या मागं धावपळ करणं मी आता थांबवत आहे. मी माझ्या सुरक्षितपणावर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करणार आहे. माझ्या आयुष्याच्या सुरक्षेवर माझा विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सगळं चांगल्यासाठीच घडत आहे, चांगलंच घडत आहे याची मला खात्री आहे.